कामठी शहरातही रावण दहन उत्साहात पार पडलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत रावणाच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. nagpur जिल्ह्यातील कामठी येथे सार्वजनिक दशहरा उत्सव समितीच्या वतीनं मागील 35 वर्षांपासून सुरू असलेला दसरा मेळावा तसंच रावण दहन कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उत्साहात साजरा करण्यात आला. कामठी शहरातील दसरा मेळाव्यात तसंच रावण दहन कार्यक्रमात संपूर्ण कामठी शहरवासियांनी आपली उपस्थिती लावली. दरवर्षीप्रमाणे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत राम, लक्ष्मण, सीता यांच्या वेशभूषा परिधान करून आलेल्या देवगणांसह पूजा अर्चना करून रावणाचे दहन करण्यात आलं. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः आखाड्यात उतरून लाठीकाठीचं प्रात्यक्षिक केलं, तर ते बघण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती.
आता मागच्या 35 वर्षापासून सिरिया ग्राउंडवर रावणाचं दहन होत असतं. ही जी प्रतिकृती आपण जाणतो रावणाची, ही प्रतिकृती जी असतं ती रावण रूपी वाईट वृत्तीची आहे. समाजामध्ये ज्या वाईट प्रवृत्ती आहे या प्रवृत्ती निघून जाव्या आणि वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तींना या समाजामध्ये काही स्थान नाही, याकरता आपण रावण दहनाच्या माध्यमातून या ठिकाणी रावण रूपी वृत्तीचं दहन आपण करतो. आणि रावण रूपी वृत्तीचं दहन करणे म्हणजे समाजामध्ये जे या ठिकाणी अराजकता फैलवणारे, समाजामध्ये या ठिकाणी व्यसन लावणारे, समाजामध्ये या ठिकाणी वाईट पद्धतीने विकृत बुद्धी असणारे अशा व्यक्तीवर या ठिकाणी वचक बसवण्याकरता अशा व्यक्तींचं या ठिकाणी त्यांनी आपल्या मनातनं हे वाईट वृत्ती काढून टाकावी आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकरता, समाजाच्या कल्याणाकरता सर्व धर्माला, सर्व समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी आपल्या कामठी शहराला मजबूत करण्याकरता या ठिकाणी जे रावण दहनाचा एक आपली जी परंपरा आहे ती या ठिकाणी आपण पूर्ण केली आणि कामठी शहराच्या सर्व जनतेना, सर्व समाजाला, सर्व धर्माच्या लोकांना विजयादशमीच्या मी शुभेच्छा देतो.
हमने उसकी पूरी इंतजाम किए ताकि उसका कार्यकाल पूरा कर इसको देखते हैं और हम लोग उसके साथ में लेते हैं और पूरा शहर एकत्र होता है। और कामठी का बहुत बड़ा पर्व सब हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब मिलकर मनाते हैं। और हमारा आदरणीय हमारे सांसद साहब है, मंत्री महोदय, वो 10-20 वर्ष से यहाँ के उनके हस्ते काम होता है और सारे डिग्निटरीज कामठी के यहाँ पे आते हैं।